नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तीन दिवस फॉर्म भरण्याची मुदत वाढ वाढणार आहे का व या संदर्भात असलेल्या प्रत्येक माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, खूप दहा ते पंधरा टक्के विद्यार्थ्यांचे पेमेंट करायचे राहिलेले आहेत. काही विद्यार्थ्यांच्या फॉर्मसुद्धा सबमिट झालेले नाहीत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या प्रॉब्लेममुळे. काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट उशीर आले तर काहींचे अजूनसुद्धा आलेले नाहीत व काहींचे डॉक्युमेंट काही विद्यार्थ्यांना वाटले की पंधरा तारखेपर्यंत डॉक्युमेंट येईल, मग आपण फॉर्म सबमिट करू व त्या दिवशी टेक्निकल प्रॉब्लेममुळे साईटवर खूप लोड आला होता व त्या दिवशी खूप विद्यार्थ्यांचे फॉर्मसुद्धा सबमिट झालेले नाही. साईटवर लोड आल्यामुळे काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नाहीत, काहींचे पेमेंट झालेले नाहीत. दोन दिवस पेमेंटसाठी दिलेले होते पण फॉर्मच सबमिट न झाल्यामुळे त्यांच्या पेमेंटसुद्धा झालेले नाही व फॉर्मसुद्धा त्या ठिकाणी सबमिट झालेले नाहीत. व सर्वात मोठं दुःख तर या गोष्टीमुळे होते मित्रांनो, सर्व्हर डाऊन व वेळेत अर्ज सबमिट न झाल्याने तरुणाची आत्महत्या. याची वयोमर्यादा संपत आलेली होती मित्रांनो, शेवटची संधी या ठिकाणी होती व वेळेत डॉक्युमेंट न निघाल्यामुळे त्यांनी फॉर्म सबमिट केला नाही व पंधरा तारखेला साईट डाऊन असल्यामुळे त्या ठिकाणी फॉर्म सबमिट झाला नव्हता. त्यामुळे मित्रांनो त्याने चुकीचे पाऊल उचलले व आता तुमच्या एखाद्या मित्राचा फॉर्म सबमिट झाला नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर काळजी करू नका मित्रांनो. सर्व मिळून सर्व टेलिग्रामचे ओनर आहेत, जेवढे मोठमोठे चॅनल आहेत ते सर्व मिळून यासाठी प्रयत्न करत आहात की पुन्हा एकदा फॉर्म भरण्यासाठी संधी भेटावी. आपले माननीय रोहित पवार साहेब यांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे, ते तुम्ही ट्विटरवर जाऊन त्या लिंकवर क्लिक करून रिट्विट करा. एक ते दीड हजार रिट्विट झाल्यानंतर त्यांना सुद्धा समजेल की फॉर्म खरंच तारीख वाढणे महत्त्वाचे आहे. खूप विद्यार्थ्यांचे पेमेंटसुद्धा झालेले नाहीत, काहींचे फॉर्मसुद्धा सबमिट त्या ठिकाणी झालेले नाहीत व या ठिकाणी या एका फॉर्म जर वाढून भेटले तर खूप विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी फायदा होईल व फॉर्म न वाढल्यामुळे व तांत्रिक अडचणीमुळे साईट डाऊन झाल्यामुळे खूप विद्यार्थ्यांच्या ठिकाणी नुकसानसुद्धा झालेले आहे. ते शासनाला कळवून द्यावे लागेल. त्या ठिकाणी तुम्ही सर्व मिळून प्रयत्न करा मित्रांनो. आपल्या टेलिग्राम चॅनलवर लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर रिट्वीट, रिपोस्ट यावर क्लिक करा. त्या ठिकाणी तुमची पोस्ट तुमच्या ट्विटर अकाउंटवरून पोस्ट होईल व त्यामध्ये एक ते दीड हजार जर रिट्वीट झाले तर शासनाला जाग येईल व त्या ठिकाणी पुन्हा एकदा दोन ते तीन दिवसांची तरी संधी त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी भेटेल व भेटायलाच पाहिजे मित्रांनो. कारण आता तशी ग्राउंड अजून एक ते दीड महिना होणार नाही, तर त्यांनी पंधरा दिवस किंवा दहा दिवस किंवा पाच दिवस तरी फॉर्म भरण्यास संधी दिली तर त्यांना काही प्रॉब्लेम या ठिकाणी होणार नाही, त्यांचं काही या ठिकाणी नुकसान नाही. उलट संधी न दिल्यामुळे त्यांचं नुकसान होऊ शकते, पण संधी दिल्यास त्यांचं काही या ठिकाणी नुकसान होणार नाही. फक्त सर्वजण एकत्र या, या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने लढा मित्रांनो, कारण हीच आपल्यासाठी शेवटची संधी आहे. खूप आपल्या मित्रांचे, सोबत राहणाऱ्या मित्रांचे या ठिकाणी फॉर्म सबमिट झालेले नाहीत तांत्रिक अडचणीमुळे असू द्या किंवा डॉक्युमेंट वेळेवर न निघाल्यामुळे या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत, ते सर्वांना माहीत आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनो एकत्र या आणि आपल्यातून कोणता मित्र या, या ठिकाणी याप्रमाणे चुकीचं पाऊल उचलणार नाही याची काळजी घ्या. यासाठीच सर्वांनी एकत्र येऊन आपल्या टेलिग्राम चॅनलवर लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन रिट्वीट करा. अजून काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. याचप्रमाणे आपण वयवाढ संदर्भात सुद्धा लढणार आहोत. डबल फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी भरलेला आहे त्यांच्या विरोधात सुद्धा या ठिकाणी आपण लढणार आहोत, कारण चुकीचे डॉक्युमेंट देऊन त्यांनी त्या ठिकाणी फॉर्म सबमिट केलेला. यानंतर याचप्रमाणे मित्रांनो जे चुकीचं आहे त्या विरोधात आपण लढणार, जे चांगलं आहे त्यासाठी सपोर्ट करणार. यासाठीच आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा. व मित्रांनो व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संदर्भात अपडेट भेटेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी चाळीस हजार जम्बो नंतर आता पंचेचाळीस हजार जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन आवड अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे, त्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना चाळीस हजार जम्बो किंवा पंचेचाळीस हजार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.